जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, <clears throat> आज तुम्हाला घेऊन आलो आहे आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज मुख्य शाखा चिते पिंपळगाव येथे, बीड बायपास रोड, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे आपली शाखा आहे. मित्रांनो, आज तुम्हाला माहिती मिळणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, हे जे पॉवर विडर दिसतंय तुम्हाला, हे 10.5 HPचं पॉवर विडर आहे मित्रांनो. 10.5 HP centre rotary हा मॉडेल आहे. याची आज मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल शेतकरी मित्रांनो, तेव्हाच आपल्याला मशीनविषयी संपूर्ण माहिती जाणून घेता येईल आणि किंमत वगैरे पण जाणून घेता येईल. प्रॉब्लेम असा असतो, भरपूर शेतकरी फोन करतात, फोन उचलणं शक्य होत नाही मित्रांनो. भरपूर असे कॉल चालू आहेत. शक्यतो कृपया होईल तेवढं व्हॉट्सॲपला जी मशीन तुम्हाला पाहिजे असेल तिचा स्क्रीनशॉट काढायचा आणि व्हॉट्सॲपला सेंड करून द्यायचा. तिची तुम्हाला पूर्ण डिटेल पाठवण्याचा प्रयत्न आम्ही करू. शेतकरी मित्रांनो, ही जी मशीन आहे 10.5 HP centre rotary हा मॉडेल आहे, डिझेलचा मॉडेल आहे शेतकरी मित्रांनो. डिझेल मॉडेल असल्यामुळं तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताकदीचा विषयच नाही या मशीनचा. आणि तिला टायर वगैरे बघू शकता तुम्ही, एकदम मोठाले टायर वापरलेले लोखंडी. म्हणजे तुम्ही ट्रॉलीवरती वगैरे जर वापरलं तर <clears throat> या टायराच्या साहाय्याने तुम्ही हे मशीन एका जागेवरून दुसऱ्या जागेवर घेऊन जाण्यासाठी एकदम सोयीस्कर पद्धतीने चालतं. आता मॉडेलचा विषय असा आहे, 10.5 HPचं डिझेल मॉडेल आणलेलं आहे मार्केटला, ज्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण अवजारा सोबत मी हा सेट तुम्हाला देणार आहे एकदम रिजनेबल रेटमध्ये. तर थोडीशी मशीनची माहिती बघूया अगोदर मित्रांनो. 3.5 लिटरचा डिझेल टँक आहे. एअर क्लीनर बघताय समोरच्या साईडला, त्याच्यानंतर डाव्या साईडला सायलेन्सर आहे मशीनचं. मशीन पूर्ण पूर्ण सेल्फ स्टार्ट मशीन आहे मित्रांनो. 4 स्ट्रोकमध्ये मशीन आहे, सेल्फ स्टार्टमध्ये बघू शकता. बॅटरी बघा, एक साईडची पॉवर प्लसची बॅटरी मित्रांनो याला. त्याच्यानंतर मशीन जे आहे सेल्फ स्टार्टमध्ये मशीन असल्यामुळं आता या मशीनला एक नवीन फीचर काढलेलं आहे कंपनीने, याला क्लच म्हणतात, ऑटो क्लच आहे मित्रांनो हे. म्हणजे अगोदर आपल्याला गेअर टाकावं लागेल, गेअर टाकल्यानंतर जेव्हा आपण या क्लचला दाबणार त्याच वेळेस हे मशीन ऑपरेट होणार मित्रांनो आणि पुढे मागे जाणार. आता मशीनला गेअर सिस्टीम जर बघितली, 2 फॉरवर्ड गेअर आणि एक रिव्हर्स गेअर आहे. रिव्हर्स गेअर जो आहे तो मशीनच्या डाव्या साईडनी आहे आणि 2 फॉरवर्ड गेअर आहे, एक लो आणि एक हायमध्ये आहे मित्रांनो. आता मशीनला रोटर कुठं बसणार, तर मशीनला रोटर बसणार या चाकाच्या जागेवरती. या चाकाच्या जागेवरती तुम्ही हे चाकं रिमूव्ह करून इथं आपण त्याला रोट्या बसू शकतो. तर मित्रांनो आता अवजारं बघू मशीनसोबत काय काय मिळणार आहे. या मशीनसोबत तुम्हाला मिळणार आहे हा 5 फुटाचा रोटर.
बघू शकता तुम्ही, 5 फुटाचा रोटर आहे मित्रांनो हा. याला तुम्ही याला ॲडजस्टमेंट दिलेली आहे कंपनीने. याला तुम्ही 2 फूट, 2.5 फूट, 1.5 फूट करू शकता या पिनाच्या साहाय्याने. त्यानंतर मशीनसोबत 5 फुटाचा रोटर, हे लोखंडी व्हील, लोखंडी व्हील बघा, लोखंडी व्हीलला शॉप वगैरे सगळं जोडलेलं आहे. म्हणजे शॉपसहित तुम्हाला हे लोखंडी व्हील मिळणार आहे मित्रांनो. शॉप लावायची गरज नाही, टायराचे शॉप काढायची गरज नाही. त्याच्यानंतर हायड्रोलिक वखर आहे आपल्याकडं. हायड्रोलिक वखर बघू शकता तुम्ही. हायड्रोलिक वखरला डुब्या कोळप्याची सेटिंग आहे आणि हायड्रोलिक वखर जे आहे हे 5 पासासोबत तुम्हाला मिळतं मित्रांनो. 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट आणि 8-8 इंचाच्या 2 पासा, अशा एकूण 5 पासा मिळतात मित्रांनो या मशीनसोबत तुम्हाला. म्हणजे मशीनसोबत काय काय मिळणार? हायड्रोलिक वखर मिळणार, लोखंडी चाकं मिळणार आणि 5 फुटाचा रोटर मिळणार. सेल्फ स्टार्टमध्ये मशीन राहणार आहे तुम्हाला ऑटो क्लचमध्ये. तर मशीनची किंमत एकदम रिजनेबल किंमत ठेवलेली आहे मित्रांनो मशीनची. पूर्ण सेट जर घेतला तुम्ही फक्त आणि फक्त तुम्हाला 1,05,000 रुपयामध्ये हा सेट मिळणार आहे मित्रांनो. 1,05,000 रुपयामध्ये ट्रान्सपोर्टचा खर्च हा शेतकऱ्याचा राहील. तर लवकरात लवकर आमच्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज या मुख्य शाखेची संपर्क करा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी चिते पिंपळगाव शाखेला व्हिजिट करू शकतात आणि जालना जिल्ह्यातील शेतकरी आमच्या अवनी ॲग्रो इक्विपमेंट शाखा क्रमांक 2 जी बदनापूरच्या तहसीलजवळ आहे. शाखा चालक शरद शिंदे पाटील, 9284128683 हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. मित्रांनो, एकदम छान अशा पद्धतीने ही मशीन आम्ही तुमच्यासाठी बनवलेली आहे आणि मार्केटला घेऊन आलो आहे मित्रांनो. तर लवकरात लवकर आपली डिझेलची मशीन 10.5 HPमध्ये बुक करा आणि आमचे व्हिडिओ आवडल्यास आमच्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट्स आणि नवनवीन व्हिडिओ, काहीतरी नवीन टेक्नॉलॉजी आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करतो आहे मित्रांनो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.